Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज परत एकदा मी आहे एकटीच जिममध्ये आणि तुम्ही बघू शकता कोणीच नाही आहे <laughs> आणि मी एकटीच आहे आणि खरोखर मला भीती वाटते. आणि काय बोलतात ते नाही का, सगळे असं बोलतात का कुठे कुठे भूत असतं, पण असं मला बघितल्याशिवाय तर काही खरं वाटणार नाही आहे. पण बघा कोणीच नाही आहे, त्यामुळं मला थोडीशी भीती वाटते. आणि आज मला परत एकदा स्वतःला जिम बंद करायचं आहे, मग कारण कारण कोणी नाही आहे त्यामुळं. आणि बाहेर कसला तरी आवाज येतो आहे जिमच्या बाहेर, आपण बघूया. चला तर मग. वाव, किती सुंदर दिसते ना दृश्य फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. किती कलर कलरमध्ये कपडे घातलेले आहेत, शालेचे मुलं आहेत हे. आणि नक्की काय आहे मला ना मला पण नाही माहिती. आणि आमच्या जिमच्या बाहेरचा नाही का हायवे आहे, तो रोड आहे मार्केटमधला, आणि तिथून हे चाललेले आहेत. आणि किती खरोखर मस्त दिसतात सगळेच, साड्या वगैरे घालून, वेगळे वेगळे कलरचे कपडे घालून किती मस्त दृश्य दिसतंय खरोखर. आणि ऊन पण किती कोवळं कोवळं मस्त पडलेलं आहे, सकाळचं ऊन आहे. आणि गाड्या पण चाललेल्या आहेत <laughs> आणि ऊन पण खूप लागत असेल यार, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत ना, असं म्हणजे होतात, म्हणजे अजून काही थंडी एवढी गेली पण नाही आहे, तरी पण गरम जाम होतं आहे. त्यामुळं मला असं वाटतं का उन्हाळा उन्हाळ्याची सुरुवात होत आहे नाही का. <laughs> तुम्ही पण एन्जॉय करा फ्रेंड्स, हे बघून काय आहे नक्की मलाच माहीत नाही आहे <laughs> का नक्की काय आहे हे. आणि बघा मुलींनी किती छोट्या छोट्या मुलींनी कसे लुगडे वगैरे घातलेले आहेत, किती मस्त दिसतात, क्यूट क्यूट, सगळ्याच क्यूट क्यूट दिसतात. आणि मुलं पण आहेत छोटे छोटे, बघू शकता. फ्रेंड्स, मला खूप टेन्शन आलेलं आहे आता, कारण चावी कुठे आहे जिमची मला काहीच कळत नाही आहे. आणि तोपर्यंत तुम्ही मला बघू शकता व्हिडिओमध्ये. <laughs> आणि बघा मी कशी शूट करते मस्त मस्त, आणि मी आरशामध्ये दिसत असेल तुम्हाला. आणि यार हे कधी आले कळतच नाही आहे मला. हां हां हे चाललेत वाटतं, बरोबर. हां बघू शकता फ्रेंड्स, सगळेच गेलेले आहेत आणि मी एकटीच आहे यार. आणि हा मुलगा पण जायच्या तयारीमध्ये दिसतोय. आणि खरोखर यार मी एकटीच आहे नेहमीप्रमाणे, कारण मी शेवटला असते ना, त्यामुळं मला जिम बंद करावं लागतं. कारण मीच नाही, कारण कोणी पण शेवटला असेल ना जिममध्ये तर त्यांना जिम बंद करून जावंच लागतं. आणि मला पण जावंच लागेल, कारण जिम ओपन सोडून असं म्हणजे जाता नाही येणार, जाऊ शकत नाही, कारण सामान वगैरे चोरीला गेले तर काय करायचं नाही का. आणि बघा तो मुलगा पण गेला यार निघून, आणि मी व्हिडिओ शूट करते.
बघू शकता. आणि मी किती सुंदर दिसते ना. <laughs> नाही मस्ती केली हा. बघू शकता किती सुंदर आहे आमचं जिम. आणि गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला जिम मी दाखवलेला होता आणि परत एकदा मी जिमचा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण परत एकदा मला जिम बंद करायचं आहे त्यामुळं. बघा कोणीच नाही, किती सुनसान दिसतं ना यार. आणि अचानक भूत आलं तर मग मी काय करू? <laughs> खरंच यार काय पण विचार मनामध्ये येतात ना. आणि मी आता टी व्ही बंद करते. आता बघू आता टी व्हीचा, म्हणजे मी या ही टी व्ही कधी चालू वगैरे करत नाही आहे, पण आता मी बंद करून बघते नक्की कुठला बटन आहे टी व्ही बंद करायचं, काही कळतच नाही आहे. हां झाला नशीब. अरे यार परत चालू झाला. शिट यार, कन्फ्यूज झाले. हां बंद झाला, नशीब यार. <laughs> काय करणार यार, आता एकटीच आहे ना, मग सगळं बंद करून जावं लागतं. फॅन वगैरे, टी व्ही, सगळे ए सी वगैरे बंद करायला लागतं. आणि मला पोहोचत पण नाही आहे, एवढे वरती बटन आहेत ए सीचे वगैरे. आणि आता मला टेन्शन आलेलं आहे, मी काय करू. मी बटन शोधते कुठे कुठे, एकदम उंच उंच आहेत त्यामुळं कुठे काय करायचं काही कळतच नाही आहे यार. खरोखर लवकर जायला पाहिजे होतं मला. ते ए सी बंद करते मी. खरंच यार काय करणार यार. <laughs> खरंच मला काहीच सुचत नाही आहे, तरी पण मी मी व्हिडिओ शूट करते. आणि खूप दिवस झाले मी व्हिडिओ शूट नाही केला. आणि मी आलेली आहे दुसऱ्या रूममध्ये आलेली आहे आणि बाकीचं सामान इथे ठेवलेलं आहे जिमचा. आणि मी परत एकदा जिममध्ये आलेली आहे, आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि आता मी फायनली मी बाहेर चाललेली आहे सगळे फॅन वगैरे बंद करून. आणि हा बघा आमचा बाहेर जाण्याचा रस्ता, बघू शकता कोणीच नाही आहे ना पूर्ण असा. <laughs> हा बघा बाहेरचं दृश्य परत एकदा. आणि ते छोटी मुलं गेलेले आहेत. आणि मी आता इथून जाणार आहे फ्रेंड्स दुकानामध्ये, कारण मला एक मंगळसूत्र खरेदी करायचं आहे, कारण माझं सोन्याचं मंगळसूत्र तुटलेलं आहे त्यामुळं. हा बघा इकडे पण कोणी नाही आहे, पूर्ण असं म्हणजे ह्याच आहे पूर्ण. आणि आता परत एकदा मी परत तिसऱ्यांदा एंट्री मारले जिममध्ये. <laughs> कोणीच नाही आहे यार, काय करणार मग, सगळं माझ्यावरतीच आहे, कारण दुसरे कोणी असते ना मग ते जिम बंद केले असते. आता मी कडी वगैरे लावते पटकन आणि मी जाते बाहेर जिमच्या. किती बोलते ना <laughs> खरंच मी जाम बोलते ना. हां बोलावंच लागतं, व्हिडिओ शूट करते तर मग मला बोलावंच लागेल ना. आणि आता मी खरोखर फायनली आता मी चाललेली आहे. बघा कोणीच नाही आणि किती सुनसान वाटतं बघा बाहेरचं दृश्य. आणि मी आता चाललेली दुकाना दुकानामध्ये सॉरी दुकानामध्ये. आणि मी फायनली फ्रेंड्स मी दुकानामध्ये आलेली आहे. आणि मी मला मंगळसूत्र खरेदी करायचं आहे, कारण माझं सोन्याचं तुटलेलं आहे. जोपर्यंत तो बनवून भेटत नाही तोपर्यंत मला नकली घालावंच लागेल, कारण मला सगळे बोलतात का चांगलं नाही दिसत वगैरे त्यामुळं. आणि तुम्ही बघू शकता कसं दिसतंय मंगळसूत्र.
हा छान आहे का सांगा फ्रेंड्स मला कमेंटमध्ये. आणि हे बघा, मी दुकानात आलेले आहे, ते दादा वगैरे उभे आहेत इथे समोर. <laughs> आणि तुम्हाला फ्रेंड्स व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि काय यार, <laughs> हां, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा बघा, परत एकदा दुसरा घालून मी बघितलेला आहे मंगळसूत्र. हा आवडला की पहिला आवडला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी मला तर हाच आवडला, मी हाच घेईल आणि हा मी घेतलेला आहे. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, बाय बाय.